फंड नाही, हे काहीतरी त्यांचे फंड आहे, कारण महाराष्ट्र सरकार नाही आहे, महाराष्ट्र सरकार नाही आली आणि सरकार आली पाहिजे असं त्यांना वाटते, म्हणून काहीतरी लॉलीपॉप दाखवणे आहे.
नाही, आम्हाला आनंद होता की देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी साहेब आमच्या नागपुरात आमच्याशी भेटत, महिलांची स्वागत करत आहे. खूप म्हणजे फुलांनी स्वागत केलं, आनंद वाटला.
तिथे पंधराशे रुपये तर सिलेंडर महाग झाला, बिल किती महंगाई वाढवून दिली आहे, किती महंगाई वाढवली आहे. पैशानंच थोडी ना होते पंधराशे रुपये.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहत आहात लोकमत. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर. माझ्या मागे खरं तर तुम्ही आज या सगळ्या बहिणी बघत आहात आणि या बहिणी अजून कोणी नाही तर मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. सध्या आपण आहोत महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये आणि नागपूरमध्ये आज हजारो लाखोच्या संख्येनं मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी इथे आलेल्या आहेत. कारण एकच होतं, कारण आज वचनपूर्तीचा आज दुसरा टप्पा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार होता आणि पंधराशे रुपये प्रत्येकांच्या खात्यात जमा होणार अशी जी वचन जे असा जो एक नियम काढलेला होता मुख्यमंत्र्यांद्वारा, आज तो खऱ्या अर्थाने सार्थ झाल्यासारखं चित्र जे आहे ते नागपुरात बघायला मिळालं. हजारो लाखोच्या संख्येनं आज नागपूरच्या रेशीमबाग ग्राउंडवरती आज एक मोठा समारोह होता आणि या समारोहामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंत्री आदिती तटकरे, नितीन गडकरी हे सगळे उपस्थित होते आणि यांच्या प्रामुख्याच्या उपस्थितीमध्ये आज हजारो आणि लाखो बहिणी ज्या आहेत मुख्यमंत्र्यांच्या त्या इथे उपस्थित होत्या. त्यांना एकच प्रकारे त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि धन्यवाद देण्यासाठी. तुम्ही कुठून आलेले आहात, काय सांगाल, पंधराशे रुपये खात्यात आले की नाही?
आले.
कुठून आहात आपण? कुठून आहात?
पारडी, पारडी नवीन नगर बाजार.
कसं वाटतंय, कसं वाटतंय, ही योजना कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटते. कसं वाटतं?
तुम्ही कुठून आहात, काय सांगाल?
श्यामनगर पारडी.
हा, काय सांगाल योजनेबद्दल?
योजनेबद्दल सर्वांच्या म्हणजे ज्यांच्याकडे खाते नव्हते त्यांना बँक पण खाते, पर्सनल खाते मिळाले त्यांना आणि बँकचा अनु बँकचा पण अनुभव मिळाला आणि पंधराशे रुपये प्रत्येकाला तीन तीन हजार रुपये आले.
अच्छा,
मला आलेच नाही.
खातं बनलंय का तुमचं?
मग बनलं आहे खाता माझा.
कधी बनवलं?
मग ते लय दिवसाचं आहे बनलं माझं खाता.
अच्छा अच्छा अच्छा, येणार येणार. मग अजून तुम्ही काय सांगाल, कुठनं आलेले आहात तुम्ही सगळ्या? आज हा समारोह झालेला, मुख्यमंत्री तुमच्याशी भेटले की नाही, काही बोलणं झालं की नाही, जवळून बघितलं की नाही, कसं वाटलं सगळं?
दुरून बघितलं पण बघितलं, सर्व काही चांगलं चांगलं झालं, सर्व आनंद वाटलं, सर्वांनाच पैसे मिळाले, आम्हाला पण मिळलं पैसे, सर्व चांगलं चांगलं झालं. आज सर्व चांगलं चांगलं की ज्याला पैसे नाही आले त्याला पण येणार आहे असं म्हटलं त्यानं, की ज्यांच्या खात्यामध्ये नाही आलेले आहे त्यांच्या खात्यामध्ये पुढच्या याच्यामध्ये येणार आहे.
नोव्हेंबर नोव्हेंबर पासून येणार आहे म्हणे पैसे. लाडका भाऊ लाडका बहीण, आता जे पैसे वाचले आहे त्यांच्याकरिता ते पैसे आता भेटणार आहे.
तुम्ही आपल्या लहान मुलाला घेऊन आलेले आहात, इतक्या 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 गर्दीमध्ये मुख्यमंत्र्यांना बघायला आले, त्यांना अभिवादन करायला आले, की नेमकं कारण काय होतं इकडे एवढ्या मुलाला घेऊन?
नाही, आम्हाला आनंद होता की देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी साहेब आमच्या नागपुरात आमच्याशी भेटत, महिलांची स्वागत करत आहे. खूप म्हणजे फुलांनी स्वागत केलं, आनंद वाटला आम्हाला.
आनंद वाटला. काय सांगाल, तुम्हाला काय तुमच्या भावना काय?
नाही, आमच्या भावना आम्हाला पैसे आलेच नाही.
हं?
आम्हाला पैसे आलेच नाही.
मुख्यमंत्र्यांना सांगितलं की नाही?
सांगितलं ना येतील म्हणून.
अच्छा, काहींना पैसे आले, काहींना पैसे आले नाहीत. आता तुमच्याशी बोलणार, काय सांगाल, कसं वाटलं?
पैसे आमचे पैसे आले नाही आणि काहीचे येऊन पण डुबून पण गेले मा- खात्यातल्या खात्यामध्ये. मा- आमच्या घरी पण काही आणि तिकडच्या तिकडून माहित नाही, जे अकाउंटचा नंबर दिला आणि त्या अकाउंटमध्ये नाही आले आणि दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे येऊन काहींचे पैसे डुबून गेले.
तो त्यांचा अकाउंटचा प्रॉब्लेम होता.
ही योजना ठीक आहे, पण आले तर ठीक तरीकेनं, कशाला डुबायला पाहिजे ना? माझे पैसे तर आलेच नाही.
बरं, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. अं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू देत किंवा अनेक अशा महिलांसाठी योजना आहेत, एकीकडे चांगली गोष्ट आहे, मात्र दुसरीकडे महिलांवरती अत्याचार होतोय, रेप, बलात्कार या सगळ्या गोष्टी होत आहे. सुरक्षितेसाठी मुख्यमंत्र्यांनी किंवा शासनाने काही करावे का, की केवळ पैसे देऊन तुम्हाला संतुष्टी मिळेल?
हा, पैसे देऊनच काही पैसा पै- पैसा ही पैसा हीच एक अ, लोकांची ही नाही आहे. पैसा म्हणजे ही नाही, लोकांची गरजा दुसऱ्या पण आहे. मुलींसोबत अत्याचार होतात, ज्या घरी मुली होतात त्यांना हे करून टाकतात, दवाखान्यामध्ये मुलींना हे करतात, मुलींना शिकवत नाही, मुलींना खूप खालच्या पातळी, मुलींना बाहेर निघायची काही सुविधा नव्हती, पण मुलींना खूप सुविधा मिळाली की बाहेर निघून ते आपल्या पायावर उभे होऊ शकते. कधी पती मारतात, कधी काही करतात, कोणावर काही अत्याचार होतात, पण त्याचा तो समाधान खूप चांगला आहे. काही
अत्याचाराविरोधात कडक कारवाई, कडक कानून यायला पाहिजे का?
हो.
काय सांगाल?
हे अत्या- अत्याचार कडक झाला पाहिजे आणि हे जे झा- सांगत आहेत हे बरोबर आहे.
आणि थोडी सो- हे बी
एकीकडे शिक्षण फ्री करतात आणि एकीकडे इतका अत्याचार, इतका पोरियांसाठी. मग आम्ही आमच्या मुली बाहेरगावी कशा पाठवायच्या?
कशा पाठवावा?
इकडे इकडे ते सरकार म्हणते ना की मुलींसाठी शिक्षण फ्री आहे, सगळ्या सोयी आहे, हे आहे, पण ह्या फक्त नावापुरते आहे, कारण अजूनही महिला सुरक्षित नाही. आणि पैशांनी काही होत या पंधराशे रुपयात काही भागत नाही, एक सिलेंडर नाही होत, एक तेलाचा डब्बा नाही होत, निव्वळ हे ढोकसले आहे.
सिलेंडर महागाई किती वाढवली?
नाही, तुम्ही आलेले आहात, तुम्ही मुख्यमंत्र्यांना अभिवादन करतात आणि दुसरीकडे म्हणताय की पैसा नाही होत नाही.
नाही, पण महागाई बी खूप वाढवली ना, महागाई
म्हणजे नेमकं
नेमकं काय म्हणजे, पण मला सांगा महागाई नाही वाढली का?
बी खूप वाढवली ना, किती वाढवली महागाई?
मला सांगा पंधराशे रुपयात एक सिलेंडर मिळतो का?
नाही, बरोबर आहे, मी हेच म्हणणार होते.
तेलाचा डबा नाही होत, साडे सतराशे रुपयाचा तेलाचा डब्बा होतोय आणि पंधराशे रुपये म्हणजे काय मायने ठेवते?
आणि बिल
कंट्रोलात जे राशन मिळतं ते खरंच सांगा खाऊ शकतो का?
गहू तर मिळतच नाही,
ते उभे आहे या खाऊ शकतात का? त्या स्वतः घेऊन विकतात ते धान्य आणि परत ते काहीतरी होऊन ते परत ते येते.
गहू तर देतच नाही
खाण्याजोगीचं धान्यही नाहीये, मग कशाला?
आणि गहू तर देतच नाही, गहू
आणि हे पंधराशे रुपये निवड दाखवणी आहे ना, या पंधराशे रुपयात खरंच घर भागून राहिलं काय?
नाही भागत ना घर, गहू तर देतच नाही. ज्या घरामध्ये एकटी बाई असली ते पंधराशे रुपये तर सिलेंडर महाग झाला, बिल किती महंगाई वाढवून दिली आहे, किती महंगाई वाढवली आहे. पै- पैशानंच थोडी ना होते पंधराशे रुपयात, पण घरात पण इतकी नवरा बायकोच्या महंगाईमुळे झगडे होते की कसं करावं, कसं भागन.
अहो, नाही दिलं ना मॅडम, पंधराशे नाही दिलं तरी चालते.
पण
जर हे रिडिंग साडे दहा रुपये रिडिंग जे केली आहे ना ती रिडिंग उतरवा, महागाई कमी करा.
हा हा
आम्ही आम्ही आमच्या पगारामध्ये संतुष्ट आहोत. आम्ही भरपूर आमच्या पगारात खाऊन दोन पैसे वाचवूही शकतो.
हा, एवढा मोठा आज आज एवढ्या लाखोच्या संख्येनं इथे बहिणी आलेल्या आहेत, तुम्ही पण त्यातल्या एक होत्या.
आम्हाला या पंधराशे रुपयाची गरज नाहीच आहे.
नेमकं हे सांगण्यासाठी आल्या होत्या मुख्यमंत्र्यांपर्यंत तुमचं बोलणं कसं पोहोचणार लोकमतच्या माध्यमातून? तर नक्कीच मुख्यमंत्री साहेब तुम्ही ऐका की या बहिणी तुमचं काय म्हणतायत. इथे तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, जवळ चान्स मिळाला बोलण्याचा काही?
हो, म्हणूनच तर बोलली ना की पंधराशे रुपयात माझं घर नाही भागत. पंधराशे रुपये डॉक्टरची फी पण पाचशे रुपये आहे. आज गेलं तर पाचशे रुपये डॉक्टरची फी आहे.
विधानसभा निवडणूक येणार आहे, त्याच्याच अगदी काहीच महिन्यापूर्वी ही योजना लागू झाली, काय वाटतं?
बस बस, ही ही त्यांचे काहीतरी फंड नाही, हे काहीतरी त्यांचे फंड आहे, कारण महाराष्ट्र सरकार नाही आहे. महाराष्ट्र सरकार नाही आली आणि सरकार आली पाहिजे असं त्यांना वाटते, म्हणून काहीतरी लॉलीपॉप दाखवणे आहे पंधराशे रुपयाचा.
ही योजना आम्ही कायम सुरू ठेवू, आम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये आता भरभरून तुम्हाची तुमची आशीर्वादाची गरज आहे असं मुख्यमंत्र्यांनी आज आवाहन केलं, यावरती काय सांगाल? आता मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलंय की ही योजना आम्ही कायम सुरू ठेवू, पण निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये आम्हाला भरभरून तुमच्याकडून मदत द्या.
त्यांची सरकार आली तर
काय वाटते यावर, काय सांगाल?
पण त्याच्यासाठी लोड शेडिंग मदत देऊ ना त्यांना, मदत का नाही देऊ?
बोला. हा,
जर त्यांनी जर रिडिंगचा दर कमी केला, जर त्यांनी महागाई कमी केली, हा जर आम्हाला जर असं वाटून राहिलं की रिडिंगचे दर कमी झाले, महागाई, घर टॅक्स, पेट्रोल, डिझेल हे इतकी जे नागपुरामध्ये विदर्भात एवढी महागाई वाढवून ठेवली, ती महागाई जर कमी केली तर त्यांनाही परत दुसरा चान्स देऊ.
तर आपण बघितलं की या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, काहींच्या भावना पॉझिटिव्ह आहेत तर काहींचा एक एक निगेटिव्ह आस्पेक्ट आहे की केवळ पंधराशे रुपये देऊन होत नाही, कारण महागाई वाढलेली आहे, डॉक्टरची फीस केवळ पाचशे रुपये, सिलेंडरचा भाव हा सतराशे रुपये आहे, त्यामुळे पंधराशे रुपये हे केवळ लॉलीपॉप असल्याचा जो एक आरोप आहे त्या का-, काही लाडक्या बहिणींकडून मुख्यमंत्र्यांना होतोय. मात्र आपण या परिसरामध्ये बघू शकतो नागपूरच्या रेशीमबाग ग्राउंडचा हा पूर्ण ओव्हरऑल हा एरिया आहे आणि या एरियामध्ये आपण बघतोय की मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं आज मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी अनेक कानाकोपऱ्यातून विदर्भाच्या इथे उपस्थित झाल्या आणि यांना एक अभिवादन करण्यासाठी म्हणून आज एक मोठा कार्यक्रम जो आहे तो नागपुरात आयोजित करण्यात आलेला होता आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला असाच पद्धतीनं सहयोग करा तर ही योजना येणाऱ्या पाच वर्ष असाच कायम ठेवू असा दावा आणि असा वादा आज मुख्यमंत्री सोबतच उपमुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, लोकमत.